कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देवदिवाळी असते आणि हा उत्सव संपूर्ण भारतभर अत्यंत धार्मिकतेने आणि आनंदाने साजरा केला जातो. नांदेडच्या मगनपुरा भागातील श्री बालाजी मंदिर येथे मागील पंधरा वर्षापासून सर्व भाविक भक्त देवदिवाळीनिमित्त दीपोत्सव साजरा करतात. यावर्षी एक हजार आठ दिव्यांची रास करण्यात आली. भव्य रांगोळीतून शंभर टक्के मतदानाचा संदेश देऊन जनजागृती करण्यात आली. यावेळी मंदिरात सुरू असलेल्या श्रीमद भागवत कथेदरम्यान रुक्मिणी स्वयंवर आधारित हुबेहूब देखावा सादर करण्यात आला. या श्रीकृष्णाची भूमिका मुंबई येथील यतींजी मुंदडा तर रुक्मिणीची भूमिका ॲडव्होकेट श्रुती मुंदडा यांनी साकारली. या प्रसंगी कथेचे यजमान सरला पुरुषोत्तम काबरा, राजेंद्र शुक्ला, शरद शुक्ला, ॲडव्होकेट दीपक मोदानी, ॲडव्होकेट बालाजी घोरपडे, मधु शुक्ला, अनिल मुंदडा, सत्यनारायण भराडिया, शांता काबरा, रेखा काबरा, सुमन सोनी, गुलाबबाई धूत, श्रीमती पुष्पा दरक, उषा इनानी यांच्यासमवेत प्रभागातील असंख्य भक्त उपस्थित होते. आरतीनंतर प्रसादाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देवदिवाळी असते आणि हा उत्सव संपूर्ण भारतभर अत्यंत धार्मिकतेने आणि आनंदाने साजरा केला जातो.
नमस्कार सर्वांना देवदिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आजचा उत्सव म्हणजे कार्तिक पौर्णिमा म्हणजेच देव दीपावली असते. आपण नियमित दिवाळी साजरी करत असतो कार्तिक अमावस्येला आणि आजची दिवाळी म्हणजे देव दिवाळी असते, जी पौर्णिमेच्या दिवशी साजरी केली जाते. मागील पंधरा वर्षापासनं मगनपुरा भागामध्ये श्री बालाजी व पद्मावती देवी मंदिर आहे. या मंदिरामध्ये या देवदिवाळीच्या निमित्ताने आम्ही सर्व बांधव एकत्र जमतो, महिला भगिनी, लहान लेकरं सगळे एकत्र येतो आणि दिव्यांची रास या ठिकाणी सजवत असतो, दिवे लावत असतो. म्हणतात ना, ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. आणि त्याच पद्धतीने देवदिवाळीच्या निमित्ताने आम्ही सर्वजण एकत्र येतो, दिवे लावत असतो, प्रकाशमान व्हावं स्वतः, स्वतःचं आयुष्य, स्वतःचं कुटुंब, यासोबतच आपण आपला परिसर, आपला देश लखलखाट व्हावा अशी आम्ही प्रार्थना देवासमोर करत असतो. आज जो या ठिकाणी देखावा सादर करण्यात आला होता त्यामागचं कारण आहे, मागील सात सहा मागील सहा दिवसांपासनं या ठिकाणी भागवत कथेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि आज सहाव्या दिवशी यजमान सौ सरला काबरा व पुरुषोत्तमजी काबरा यांची कन्या ॲडव्होकेट श्रुती काबरा व यतीनजी मुंदडा यांना आज रुक्मिणी स्वयंवर या देखाव्यामध्ये आज रुक्मिणी स्वयंवरचा प्रसंग होता. त्या रुक्मिणी स्वयंवरामध्ये कृष्ण आणि रुक्मिणी यांचं स्वरूप देण्यात आलं होतं आणि त्यानिमित्ताने ती कथा झाल्याबरोबर आज देवदिवाळी निमित्त साक्षात भगवानच या ठिकाणी आहेत म्हणून त्यांना सुद्धा या देवदिवाळी उत्सवामध्ये प्रस्तुत करण्यात आलं. दरवर्षी दीपोत्सवामध्ये त्या त्या वर्षीच्या प्रसंगानुरूप विशेष ॲक्टिव्हिटी केली जाते. जसे की दोन हजार चोवीसमध्ये नांदेडमध्ये लोकसभा पोटनिवडणूक तसेच विधानसभा सार्वत्रिक निवडणूक आहे आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मगनपुरा भागातील सर्व बांधवांनी, मतदार बंधू भगिनींनी शंभर टक्के मतदान करावं आणि सर्वांनी देशकार्य संपूर्ण करावं अशी या ठिकाणी जनजागृती करण्यात आली.